घायवळ टोळीच्या दोन गुंडांना अटक करण्यात आलेली आहे. nileshghaywal सोबत खंडणी मागण्याच्या गुन्ह्यामधील आरोपी आता अटकेमध्ये आलेले आहेत. एकाला भिगवणमधून तर दुसऱ्या आरोपीला सांगलीमधून अटक करण्यात आल्याची माहिती आहे. घायवळ टोळीच्या दोन गुंडांना अटक झालेली आहे आणि nileshghaywal सोबत खंडणी मागणारे हे होते. याच दोन गुंडांना अटक झालेली आहे. एकाला भिगवणमधून तर दुसऱ्या आरोपीला सांगलीमधून अटक झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. बऱ्याच दिवसांपासून घायवळ टोळीच्या दोन गुंडांचा तपास सुरू होता आणि त्याच संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतो. या संदर्भात तपशील आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर यांच्याकडून. ज्ञानेश्वर, तपास वेगाने होताना पाहायला मिळतोय. पासपोर्ट रद्द झाला, त्यानंतर गाडी सापडली आणि आता दोन गुंडांना सुद्धा अटक केलेली आहे.
घायवळ टोळीतल्या दोन आरोपींना पुन्हा एकदा pune पोलिसांनी अटक केल्याची माहिती आहे. एका आरोपीला सांगलीतून अटक केली तर दुसऱ्याला भिगवणमधून अटक केली. मात्र अजूनही जे दोन मुख्य आरोपी आहेत, ज्यात सचिन आणि निलेश, या दोघांनाही अजूनही पोलीस अटक करू शकलेले नाहीत. अद्याप या सगळ्या प्रकरणात जे मेन मुख्य सूत्रधार आरोपी आहेत त्यांच्यापर्यंत पोलिसांना जाणं, पोहोचणं अशक्य झाल्याचं दिसतंय. अर्थात एक आरोपी जरी विदेशात असला तरी जो महाराष्ट्रात किंवा भारतात लपून बसलेला त्याचा दुसरा भाऊ आहे सचिन, त्यालाही अद्याप पोलीस अटक करू शकलेले नाहीत. जे त्यांच्या टोळीतले दोन सदस्य होते, एक जो आहे सांगलीमधून अटक केलेला बबलू नावाचा आरोपी आणि दुसरा सुरवसे नावाचा भिगवणमधून अटक केलेला जो आरोपी आहे, या दोघांना अटक केल्याची आत्ताची ताजी अपडेट आहे. मात्र अजूनही या दोन भावांना अटक कधी करतात पोलीस हे पाहणं महत्वाचं असतं.
अगदी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलासाठी.